आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल लागून आठवडा झाला असून महायुतीला काठावरचं बहुमत मिळालं आहे. सत्ता स्थापनेसाठी आवश्यक एकशे चौदा जागांच्या तुलनेत भाजप शिंदे सेनेचा एकत्रित आकडा एकशे अठरावर पोहोचतो. मात्र शिंदे सेनेच्या पाठिंब्याशिवाय भाजपला सत्ता स्थापन करणं शक्य नसल्याने महापौर पदावरून दोन्ही पक्षांमध्ये ताण निर्माण झाला आहे. शिंदे सेनेनं महापौर पद अडीच वर्षांसाठी मिळावं असा आग्रह धरला. मात्र या मुद्द्यावर कोणतीही तडजोड न करण्याची ठाम भूमिका भाजपनं घेतल्याचं समजतं. त्यामुळे यंदा मुंबई महापालिकेतील सत्ता वाटपाचं पारंपरिक गणित पहिल्यांदाच बदलणार असल्याचं स्पष्ट होत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या पंचवीस वर्षांच्या काळात शिवसेनेकडे महापौरपद आणि भाजपकडे उपमहापौरपद असं सत्ता वाटप होत होतं. त्यावेळी सेनेकडे भाजपपेक्षा जास्त संख्याबळ असल्याने महापौरपद कायम सेनेकडे राहिलं. मात्र यंदा परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. भाजपनं शिवसेनेपेक्षा तिप्पट जागा जिंकल्या असल्याने महापौर पदावर भाजप ठाम आहे, तर शिंदे सेनेला पहिल्यांदाच उपमहापौर पदावर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. दरम्यान शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर महापौर पद सेनेकडे असावं अशी इच्छा शिंदे सेनेनं व्यक्त केली होती. मात्र भाजपनं ही मागणी फेटाळल्याची माहिती आहे. निवडणूक निकालांवर नजर टाकल्यास भाजपनं एकशे सदतीस जागा लढवत नव्याण्णव जागांवर विजय मिळवला, तर शिंदे सेनेनं नव्वद जागा लढवून केवळ एकोणतीस जागा जिंकल्या. शिंदे सेनेला अपेक्षित यश न मिळाल्याने महायुतीला काठावरचं बहुमत मिळालं. विशेष म्हणजे शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना या थेट लढतीत शिंदे सेना पिछाडीवर राहिली. चव्वेचाळीस प्रभागांतील थेट लढतींपैकी चौतीस जागांवर ठाकरे सेनेनं बाजी मारली, तर शिंदे सेनेला केवळ दहा जागांवर यश मिळालं. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.